रुपी बँकेच्या एकरकमी कर्ज परतफेड योजनेला शासनानं दिली आहे मंजुरी. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसाठी मोठी तरतूद केली जाऊ शकते. एच एम पी व्हीच्या प्रतिबंधासाठी टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. बदलापूर खोपोली लोकल आज बंद राहणार आहे, तर भारतीय वंशाचा नेता कॅनडाचा पंतप्रधान होणार का? वेगवान गोलंदाज वरुण ॲरॉननं निवृत्ती जाहीर केली आहे, तर कौन बनेगा करोडपतीला बंद करण्याचा धोका निर्माण झालेला आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अकरा जानेवारी, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एकरकमी कर्ज फेड योजनेची. पुण्यातल्या रुपी कोऑपरेटिव्ह बँकेच्या विशेष एकरकमी कर्ज परतफेड योजनेला राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. येत्या एकतीस मार्च पर्यंत या योजनेला मुदतवाढ दिल्यामुळे बँकेच्या कर्जाची वसुली झाल्यास बँकेच्या अन्य सक्षम बँकेत विलिनीकरणाचा मार्ग या बँकेच्या थकीत कर्ज आणि त्यावरल्या व्याजाच्या वसुलीसाठी बँकेनं एकरकमी कर्जफेड योजनेसाठी सहकार आयुक्तांकडे मागणी केली होती. त्यानुसार सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांनी राज्य शासनाकडे प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाच्या आधारे शासनानं या बँकेला विशेष एक रकमी कर्ज परतफेड योजना मंजूर केली. यापूर्वी मे दोन हजार अठरा पर्यंत एकरकमी कर्ज परतफेड योजनेस मुदतवाढ देण्यात आलेली होती. त्यानंतर रिझर्व्ह बँकेनं रुपी बँकेवरल्या निर्बंधास प्रत्येक वेळी ज्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात येईल त्या कालावधीपर्यंत रुपी बँकेच्या विशेष एकरकमी कर्ज परतफेड योजनेस मुदतवाढ दिली आहे. यातील सर्व खाती अत्यंत जुनी असून बँकेचे अन्य सक्षम बँकेत विलिनीकरण होण्यासाठी या खात्यांवरल्या थकीत रकमा वसूल होणं आवश्यक आहे. थकीत कर्जाची वसुली झाली तर बँकेचा संचित तोटा कमी होऊ शकतो. बँकेस वाढीला तरलता निर्माण होऊ शकते. मात्र यासाठी बँकेनं कर्ज खात्यावरल्या व्याजात काही सूट दिली तर काही थकबाकीदारांनी या योजनेअंतर्गत कर्ज खाती बंद करण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे बँकेचं हित लक्षात घेऊन सदर योजनेमध्ये काही सुधारणेसह मुदतवाढ देण्यास शासनानं मान्यता दिली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूया लाडकी बहीण योजनेबाबत. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस सादर होतोय. यासोबतच सरकार महिला सक्षमीकरणावर आपलं लक्ष केंद्रित करेल का हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा बनतोय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महिलांच्या निर्णायक सहभागानं हे स्पष्ट झालंय की महिला सक्षमीकरणाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी केवळ सामाजिकच नाही तर राजकीय पातळीवर सुद्धा व्यापक प्रभाव पाडते.
दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान महिला केंद्रित योजनांनी अभूतपूर्व यश मिळवलं. साक्षरता कार्यक्रमांनी चार पूर्णांक पाच दशलक्ष महिला मतदार जोडले, तर मुद्रा योजनेसारख्या रोजगार उपक्रमांमुळे तीन पूर्णांक सहा दशलक्ष महिलांना फायदा झालाय. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरांच्या मालक म्हणून महिलांची नावं नोंदवून दोन लक्ष अतिरिक्त मतदार जोडले गेले. तसंच स्वच्छता आणि आरोग्य उपक्रमांचा महिलांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम झाला. गेल्या अर्थसंकल्पात महिला आणि मुलींसाठी तीन लाख कोटी रुपयांपेक्षाही जास्त तरतूद करण्यात आली होती. मिशन शक्ती, कार्यरत महिला वसतिगृह आणि कौशल्य विकास कार्यक्रमांना प्राधान्य देण्यात आलं. नोकरदार मतांसाठी क्रेंच सुविधा, महिला उद्योजकतेसाठी आर्थिक योजना आणि सुरक्षिततेकडे विशेष लक्ष, त्यामुळे महिला कर्मचाऱ्यांच्या सहभागाला प्रोत्साहन मिळालं. आगामी अर्थसंकल्पात महिलांसाठी शिक्षण, आरोग्य आणि रोजगारावर विशेष लक्ष देण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा मोठी तरतूद केली जाऊ शकते. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात एच एम पी व्ही विषाणूची. एच एम पी व्ही या आजारावर नियंत्रण आणि उपाययोजनांसाठी राज्य सरकारनं एका टास्क फोर्सची स्थापना केली आहे. या पथकाच्या अध्यक्षपदी जे जे रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांची निवड करण्यात आलेली असून सात सदस्यांचा यामध्ये समावेश आहे. राज्यामध्ये एच एम पी व्हीचे रुग्ण सापडू लागले आहेत, त्यामुळे सार्वजनिक आरोग्य विभागानं तातडीनं मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. एकीकडे नागरिकांनी घाबरू नये असं आवाहन केलं जात आहे, मात्र दुसरीकडे आजारांवर नियंत्रण आणि उपाययोजनांसाठी वैद्यकीय शिक्षण तसंच आयुक्त विभागानं टास्क फोर्सची स्थापना केली आहे. डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या या पथकामध्ये जे जे रुग्णालयातल्या बालरोग चिकित्सा तज्ज्ञ विभागातील प्राध्यापक, पुण्याच्या बी जी वैद्यकीय महाविद्यालयाच्या बालरोग चिकित्साशास्त्र विभागाचे प्राध्यापक, छत्रपती संभाजीनगर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, नांदेड शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, धुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या बालरोग चिकित्साशास्त्र विभागाचे प्राध्यापक यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. साथ रोगावर नियंत्रणाकरता उपाययोजना करणं, पालक मार्गदर्शक तत्व जारी करणं आणि सामान्य मार्गदर्शक तत्व तयार करून याचा प्रचार आणि प्रसिद्धी करणं अशी जबाबदारी या पथकावर आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात बदलापूर खोपोली लोकलची. कर्जत यार्डमध्ये सुधारणा आणि स्थानकावरल्या पायाभूत सुविधांचं काम पूर्ण करण्यासाठी रविवारी दुपारी एक वाजून पन्नास मिनिटे ते तीन वाजून पस्तीस मिनिटे या वेळामध्ये विशेष वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. या कालावधीत बदलापूर खोपोली लोकल सेवा ही बंद राहणार आहे. ब्लॉक दरम्यान पळसदरी ते भिवापुरी रोड स्थानकादरम्यान अप डाऊन आणि मधल्या मार्गांवर कामं करण्यात येणार आहेत. त्यामुळे काही गाड्यांच्या मार्गांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कॅनडाच्या पंतप्रधानपदाची. भारतीय वंशाचे खासदार चंद्रा आर्य यांनी कॅनडामध्ये पंतप्रधान पदासाठी आपली उमेदवारी सादर केली आहे. त्यांनी गुरुवारी रात्री सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर दोन मिनिटं छत्तीस सेकंदांचा एक व्हिडिओ पोस्ट केला आणि या व्हिडिओमध्ये खासदार चंद्रा आर्य यांनी कॅनडाचे पंतप्रधान बनण्याबाबत सांगितलंय. कॅनडाचे माजी पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांच्या राजीनाम्यानंतर चंद्रा आर्य यांनी ही घोषणा केली. ट्रुडो यांच्या राजीनाम्यानंतर पंतप्रधान पदावर दावा सांगण्यासाठी देशात राजकीय गोंधळ वाढलेला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारताचा वेगवान गोलंदाज वरुण ॲरॉननं सर्व प्रकारच्या क्रिकेटमधनं निवृत्ती स्वीकारली आहे. विजय हजारे करंडक स्पर्धेमध्ये झारखंडचं आव्हान संपुष्टात आलं. या संघातनं खेळणाऱ्या ॲरॉननं निवृत्ती जाहीर केली. लक्षवेधक वेग असला तरीही वारंवार होणाऱ्या दुखापतींमुळे क्रिकेटपासनं दूर राहण्याची पीडा ॲरॉनच्या पाठीमागे लागलेली होती. दोन हजार पंधरामध्ये तो भारताकडनं अखेरचा आंतरराष्ट्रीय सामना खेळला होता. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात कौन बनेगा करोडपतीबाबत. हिंदी चित्रपट सृष्टीतले मेगास्टार अमिताभ बच्चन सध्या एका वादात अडकले आहेत. त्यांचा लोकप्रिय शो कौन बनेगा करोडपती संकटात सापडलाय. आता व्यवस्थापनातला गोंधळ आणि टी आर पीच्या घसरत्या आकड्यांमुळे या कार्यक्रमाच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. सी I डीच्या नव्या सीझननं के बी सीला टी आर पीमध्ये मागे टाकलंय आणि यामुळे चॅनलच्या व्यवस्थापनावर दबाव वाढलाय. टी आर पीमुळे कार्यक्रम बंद करण्याचा विचार केला जात असल्याचं आता बोललं जात आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.